धार्मिकता होती आणि मुस्लिमांचा फतवा आणि हिंदूंचा बटेंगे तो कटेंगे, या सगळ्या धार्मिक राजकारणामध्ये आमचा सेवेचा सेवेचा झेंडा हरलेला दिसतं. प्रचंड काम मतदारसंघात उभं केलं. सहा हजार सातशे कोटी म्हणजे आणि मतं भेटले सदुसष्ट हजार. एकंदरीत सेवा हारली आणि राजकारण जिंकलं अशीच प्रतिक्रिया लोकांची आहे. धार्मिकता, लाडकी बहिणीचा थोडा प्रभाव आणि ई व्ही एममधला घोटाळा हे त्याला प्रमुख कारण असू शकतं.
बच्चू कडूचा आता समोरचा अजेंडा काय असणार, काय भूमिका असणार?
आम्ही आता समोर विचार करतो आहे, लोकांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. दोन तारखेला आमचं सेगावला अधिवेशन आहे निवडक कार्यकर्त्यांचं आणि एकोणतीसला मुंबईला जिल्हा प्रमुखांची बैठक बोलावलेली. आणि आम्ही चार प्रश्न लोकांना विचारणार आहोत. सत्ता का सत्तेच्या बाहेर, झेंडा का सेवा, यावर ज्या प्रतिक्रिया येईल आणि त्या पद्धतीनं आम्ही समोर जाऊ. रस सरो वैद्य मरो हा अजेंडा वापरू नये. बंडखोर जर बंडखोरी शिंदे साहेबांना केली नसती तर भाजप सत्तेत आली नसती, भाजप सत्तेत आली नसती तर आज चित्र वेगळं राहिलं असतं. आणि म्हणून ही जी काही किमया आली आहे हे एकनाथ साहेबांच्या बंडखोरीच्या नंतरच आलेली आहे आणि त्याच्यामुळं भाजप असं करणार नाही मला असं वाटतं. शिंदे साहेबांची मुख्यमंत्र्याची दा दावेदारी हे शंभर टक्के बरोबर आहे.